नारायणगावच्या दररोजच्या बाजारामध्ये जी मंडळी भाजी विक्रीला बसतात, शेतकरी त्या ठिकाणी भाजी खरेदी करतात, तिथं मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आहे. अशा ठिकाणी त्यांना बसावं लागतंय. आता बघा, मागच्या बाजूला खूप घाण आहे, इकडे सुद्धा घाण आहे.
आताच विषय झाला आमचा, आताच विषय.
भाऊ नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
नमस्कार. कळंब.
कळंब. तुम्ही ज्या ठिकाणी बसलात त्या ठिकाणी प्रचंड दुर्गंधी आहे. मग काय पंचायतीकडे काय मागणी असेल?
आमचा आत्ताच विषय झाला. इकडे जर साफसफाई केली तर याची ग्रामपंचायतीला फायदा होईल.
मग तुम्ही तिकडे का बसत नाही, इकडे का बसता?
नाही ना बा, बाकीचे भाजीवाले बसून देते नाही ना.
ताई नमस्कार. आता या ठिकाणी जे लोक बसलीत, काय वाटत नाही का तुम्हाला? काही काही काय सूचना करायची नाही का? बघा, खरेदी करणाऱ्यांना काय वाटत नाही, त्याच्यामुळे किंवा वाईटपणा नको असाही ते असेल. ताई, इथे तुम्ही जे बसता तिथे दुर्गंधी नाही का? आता बघा तुमच्या मागे काय परिस्थिती आहे. तुम्ही चांगल्या मोकळ्या जागेत का बसत नाही?
अहो, जागा नाही आम्हाला.
अच्छा, जागा देते नाही,
जागाच व्यापारी दिली नाही बसायला आम्हाला.
व्यापारी बसायला जागा देत नाही. तुम्ही कोणाला विचारलं?
आम्ही शेतकरी इथं बसतोय, आम्ही जागा करून इथं बसायला लागलो.
मग सरपंचांशी बोलले नाही का?
आम्ही पावतीवाल्याला पावती घेतोय, त्याला म्हटलंय जागा करून आम्हाला दे, पण ते देतीच नाही. तिकडे बसवलं तरी तिकडून उठवून लावतात आम्हाला.
तुम्हाला बसून देत नाही. ठीक आहे, आपण सरपंचांशी बोलू. ताई, काय तुम्ही काय इकडे बसता? जागाच नाही. आपण पाहतो या ठिकाणी खूप दुर्गंधी आहे आणि अशाच ठिकाणी ही लोक,
शेतकऱ्यांचं कसं आहे, आम्हाला शेतकऱ्यांना बसूनच कुणी पुढे देत नाही. त्याच्यामुळे हा शेतकऱ्यांना आम्हाला जागा करून चांगली द्या.
शेतकऱ्यांना कोणी बसून देत नाही. ठीक आहे, जागा शंभर टक्के मिळेल. आपण पंचायतीशी बोलू.
अहो, इकडे सांगत बसायला तर इकडे तर मोठ्या गाड्या, आम्हाला बसायला जागा नाही.
अच्छा, बसायला जागा नाही.
हा, तिकडे सुद्धा गेलो ना, आम्हाला उठवून इथं लावत्यात. मग आम्ही कुठं बसायचं सांगा बरं तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बरोबर बरोबर. आपण तशी काळजी घ्यायला नक्कीच सांगू. आता या ठिकाणी ही लोक बसलेत, तिथं खरेदी कशी करायची आणि खूप दुर्गंधी आहे. अशा ठिकाणी भाजीपाला विक्री करायला बसतात. इथं डासांचा देखील प्रादुर्भाव आहे आणि मागच्या बाजूला म्हणजे खूप घाण आहे, तिथंच ही लोक बसतायत आणि त्याच ठिकाणी शेतकऱ्यांना भाजी खरेदी करायला लागते. आता इथे आपण पाहतोय कशा प्रकारची दुर्गंधी आहे आणि तिथंच ही लोक भाजी विक्रीला बसतायत. ग्रामपंचायतीने या संदर्भामध्ये दखल घेणं अपेक्षित आहे. नारायणगावचे सरपंच मॅडम किंवा उपसरपंच बाबू पाटे या संदर्भात दखल घेतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. बोला ना तोष.
मुद्दाम टाकीत ते घाण आम्ही इथे.
देत नाही इथं काटे टाकणारे म्हणतो.
कोण बसून देत नाही?
नाही.
त्यांची जागा आहे का?
हा, त्यांची जागा आहे.
मग तुमच्याकडे काय पैसे वगैरे मागतात का?
नाही नाही, इथं बसू नका म्हणतो.
अच्छा, बसून देत नाही. ठीक, आपण पंचायतीला सांगू. आता इथे जर अशी दुर्गंधी असेल तर ग्राहकांनी अशा ठिकाणाहून भाजीपाला कसा खरेदी करायचा हाही प्रश्न आहे. ग्रामपंचायत या संदर्भामध्ये दखल घेईल अशी अपेक्षा आहे. नारायणगावचे माजी लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच बाबू पाटे, आपण लक्ष घाला. या जिल्हा परिषद गटामध्ये नेहाताई पाटे, आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहात. इथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आपण सोडवाल आणि ग्रामपंचायतीला या शेतकऱ्यांची व्यवस्था करायला भाग पाडाल अशीच अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.